नमस्कार, Times nine news नेटवर्कमध्ये मी नौशाद मुलानी आपलं स्वागत करतो. अकलूज नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणूक आणि या नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी मात्र जोरात चालू आपल्याला पाहायला भेटत आहे. आज आपल्याबरोबर प्रभाग क्रमांक दोनमधून भाजपाचे नगरसेवक पदासाठी कुमारी स्नेहा कावळे हे आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत. कावळे मॅडम, प्रथमतः आपल्या Times नाईन न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मला एक सांगा, या प्रभाग क्रमांक दोनमध्ये आपली काय चॅटर्जी असणार आहे?
कसं
आपण या प्रभागाला काय सु सुखसुविधा करून देणार आहेत?
आता प्रचारादरम्यान बघितलं रस्त्याची अवस्था आणि मेन म्हणजे इथं कचऱ्याची व्यवस्था कोणत्याही चांगल्या प्रकारची नाही आहे. आज आपण बघतो अकलूजमध्ये नगर परिषद आलेली आहे, परंतु स्वच्छतेचा प्रश्न हा आजही आहे. गेली ते चार वर्ष झालं नगर परिषद असूनही रस्त्यांची अशी बिकट अवस्था आहे, कचऱ्याची विल्हेवाट व्यस्त व्यवस्थित नाही आहे, गटारी या बंदिस्त नाही आहेत, त्या उघड्या आहेत आणि या गटारी बंदिस्त करणं गरजेचं आहे. आणि नगरसेवक म्हणून जर मी इथून निवडून आले तर मी नक्कीच ह्या सगळं कार्य व्यवस्थितपणे कार्य करण्याची शाश्वती देऊ शकते की मी इथं विकासात खूप चांगल्या पद्धतीने घेऊ घडवून आणेन. तसेच आपले आमदार माननीय राम सातपुते साहेब यांनी अकलूजचा विकासाचं ध्येय जे घेतलं आहे त्यासाठी त्यांनी आपल्याला पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे आणि अकलूजला स स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट करायची जबाबदारी ही त्यांनी घेतलेली आहे आणि त्यासाठी जनतेनं भाजपला निवडून देणं हे खूप गरजेचं आहे, कारण बदल घडवायचा असेल तर भाजपची सत्ता येणं गरजेचं आहे आणि हे सर्वसामान्यांना कळायलाही हवं आहे.
भाजपच्या दृष्टीने वातावरण कसं आहे सध्या?
भाजपच्या दृष्टीनं सर्वसामान्य म जी जनता आहे ती प्रत्येक उमेद प्रत्येक जनतेतला प्रत्येक व्यक्ती हा भाजपला पाठिंबा देत आहे.